नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
महाराष्ट्रातील दिग्गज कलाकार व प्रशिक्षक, Master of Theatre Arts, Mumbai University, 17 वर्ष थिएटर आणि फिल्म अनुभव असलेले प्रशिक्षक श्री राज साने यांच्या मार्गदर्शनात. दिनांक 18 मे ते 24 मे 2025. ठिकाण सांगली येथे. 14 ते 50 वर्ष वयोगटासाठी अनुभूती अभिनव कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे. कार्यशाळेतील विषय: फिल्म आणि थिएटर अभिनय, आवाज आणि भाषण कौशल्य, उत्स्फूर्त अभिनय, देहबोली, आत्मविश्वास निर्माण, फिल्म आणि सिरियल ऑडिशन तयारी. अशी संधी पुन्हा नाही. आजच बुकिंग करा. या नंबरवर संपर्क करा: 8625945646, 7709797193.
आयुष्यात कोणतीही गोष्ट साध्य व्हायला किंवा साध्य करायला अभ्यास आणि प्रशिक्षण खूप महत्त्वाचं असतं. मग ते प्रशिक्षण आपल्या पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रातलं असू शकतं. असंच एक अभिनयाचं प्रशिक्षण आम्ही घेऊन येत आहोत आपल्या सांगलीमध्ये 18 मे ते 24 मे 2025 मध्ये. या अभिनय शिबिराचं नाव आहे अनुभूती अभिनय कार्यशाळा. तर ही कार्यशाळा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असणार आहे आणि या कार्यशाळेचा अनुभूती घेण्यासाठी तुम्ही दिलेल्याच नंबरवरती संपर्क साधा आणि तुमचा प्रवेश लवकरात लवकर निश्चित करा. Thank you.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.